नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. रायगड रत्नागिरी 32 लोकसभा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडी आज महाराष्ट्राचे प्रवक्ते प्रियदर्शी तेलंग साहेब व सर्वजित बनसोडे साहेब रायगड पेन या मतदारसंघात भेटीसाठी आले होते व त्यांच्याकडून रायगड जिल्ह्याची कशा पद्धतीने मतदारांचा वंचित बहुजन आघाडीला प्रतिसाद आहे हे जाणून घेण्यात आले व दोन उमेदवार मजबूत असताना वंचितला रायगड जिल्ह्यातून जो चांगल्या प्रतीचा मतदाराकडून प्रतिसाद मिळत आहे याबद्दल मतदारांचे कौल कसा असेल असे सांगण्यात आले. यावेळी रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अमितजी गायकवाड, रायगड जिल्हा महासचिव वैभवजी केदारे, रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष सचिनकुमार गायकवाड, पेन महिला अध्यक्ष अश्विनीताई ठाकूर, पेन तालुका अध्यक्ष देवेंद्रजी कोळी, पेन तालुका महासचिव सुनीलजी धामणकर, युवा अध्यक्ष संजय गायकवाड, पेन शहर संपर्क प्रमुख सुनील पंते यावेळी उपस्थित होते.
इथला आगरी समूह स्वीकारताना आपल्याला दिसतो आहे आणि म्हणून जी यंत्रणा पक्षाची आहे त्या यंत्रणेच्या माध्यमातून उद्या नक्कीच मोठ्या प्रमाणात मतदान हे वंचित बहुजन आघाडीला होणार आहे. आज आपण पेनच्या कार्यालयामध्ये आहोत. पेनचे तालुका अध्यक्ष देवेंद्र कोळी इथे आहेत. आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी हे इथे आहेत. जिल्हाध्यक्ष युवक आघाडीचे इथे आहेत. महासचिव वैभव केदारी इथे आहेत आणि पेनची टीम सचिन गायकवाड इथे आहे, ताई इथे उपस्थित आहे. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जी काही तयारी आम्ही उद्याच्या नियोजनाच्या संदर्भात करतो ती तयारी मोठ्या संख्येने इथे झालेली आहे आणि उद्या हे प्रस्थापितांवर प्रेशर बनवण्यासाठी प्रेशर कुकरवर मोठ्या प्रमाणात बटन दाबल्या जाणार आहे आणि विजय हा वंचित बहुजन आघाडीचा.
आज आपल्यासमोर पेण तालुक्यामध्ये महाराष्ट्राचे प्रवक्ते तेलंगे साहेब, बनसोडे साहेब आहेत. साहेब, बनसोडे साहेब, कशा पद्धतीने रायगड जिल्ह्याचं जे काही तुम्ही आता जो दौरा केलात त्याच्या पद्धतीने कसा लोकांचा प्रतिसाद आहे?
आताच ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग सर यांनी रायगड रत्नागिरी लोकसभेचा आढावा आपल्यासमोर मांडलेला आहे. या लोकसभेमध्ये खरी शिवसेना कोणती आणि खरी राष्ट्रवादी कोणती अशा प्रकारच्या भंपक आणि बोगस प्रश्नावर हे दोन्ही राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत, ज्याच्यामध्ये जनतेला कवडीचं पण इंटरेस्ट नाही आहे. जनतेला त्याची बेरोजगारी, वाढती महागाई आणि इथल्या कोकणी लोकांच्या ज्या हजारो समस्या आहेत त्या सोडवण्यामध्ये जनतेला स्वारस्य आहे. त्यामुळं आनंद गीते खरी शिवसेना आणि खोटी शिवसेना याचाच प्रचार करण्यात व्यस्त आहेत आणि सुनील तटकरे यांच्यावर, या दोघांवर पण खरं आणि खोटं हे सुप्रीम कोर्टानं, निवडणूक आयोगानं आणि महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्षांनी सर्व वेगवेगळ्या पद्धतीने ह्या गोष्टी आता सिद्ध झालेल्या आहेत, तरी पण त्यांचा अत्यंत रटाळ आणि पानसट प्रचार या दोन्ही उमेदवारांचा सुरू आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडी अशा भंपक प्रचाराला कुठलाही मतदार बळी पडू इच्छित नाही. त्यामुळे या दोन्ही पक्षांकडे कुठलेही ठोस कार्यक्रम नाही आहेत की आम्ही खासदार झाल्यानंतर नेमकं काय करणार आहोत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी असतील, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी जनतेला जे वचन दिलेलं आहे आणि ज्या पद्धतीचं काम या भागामध्ये वंचित बहुजन आघाडी करत आहे त्यामुळे ते समाधानकारक आहे. आम्ही पार गुहागरपासून आता पेनपर्यंत सर्व तालुक्यांमध्ये दौरे केलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचं एक स्वतंत्र नेटवर्क आहे आणि यावेळेला अनेक समूहाचा वंचित बहुजन आघाडीला दांडगा पाठिंबा आहे. त्यामुळं ही निवडणूक या दोन्ही पक्षांना वाटते तेवढी सोपी नाही आहे. वंचित बहुजन आघाडी नक्कीच या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये एक दखलपात्र चमत्कारिक राजकीय निकाल आणेल अशी आम्हाला पूर्ण आशा वाटते.
धन्यवाद सर.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन बातम्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.